नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते समाधीस्थळ तळबीड. हे सातारा जिल्ह्यामध्ये कराड तालुक्यात कराड शहरापासून अवघ्या तेरा किलोमीटर अंतरावर आहे. वसंतगडच्या पायथ्याशी ही समाधीस्थळ आहे. या ठिकाणी आज आम्ही आलो आहोत. या ठिकाणी आपल्याला संपूर्ण माहिती भेटणार आहे. या ठिकाणी रहिवासी असलेले मामा आहेत, ते आपल्याला संपूर्ण माहिती आपल्याला देणार आहेत. चला आपण माहिती पाहूया.
समाधीचं जे स्वरूप बघतोय ते सोळाशे अठ्ठ्याऐंशीला शंभूराजांनी बांधलेली समाधी. सोळा डिसेंबर सोळाशे सत्त्याऐंशीला वाईच्या युद्धामध्ये तोफेच्या गोळ्याचा एक तुकडा लागला. तोफेचा गोळा लागला सांगितलं जातं, गोळा नाही लागलेला, कारण गोळा जर लागला असता शरीर सापडलं नसतं, बरोबर. ही अग्निसमाधी इथं जे आणून त्यांना दहन केलेलं आहे. म्हणजे बऱ्याचशा समाध्या वेगवेगळ्या पद्धतीच्या असतात, तर ही अग्निसमाधी म्हणजे इथं अग्नी दिलेली आहे. तर एकूण शंभर चारशे किल्ल्यापैकी शंभर किल्ले हंबीररावांच्या नावावरती. स्वराज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका हंबीररावांनी बजावलेली आहे. तर ते इथं पार्थिव आणल्यानंतर मग ते शंभूराजांनी ही सगळी व्यवस्था केली. एकूण छत्रपतींच्या घराण्यामध्ये सहा जावई ह्या घराण्यातले, म्हणजे सहा स्त्रिया छत्रपतींच्या घराण्यामध्ये दिलेल्या. पहिल्या दिल्या तुकाबाई साहेब, ज्या हंबीररावांच्या आत्या होत्या. दुसऱ्या दिल्या सोयराबाई साहेब, ज्या हंबीररावांच्या बहिणी होत्या. तिसऱ्या दिल्या अणुबाई साहेब व्यंकोजीराजांना. त्याच्यानंतर दिल्या महाराणी ताराबाई, कोल्हापूरला आपण हे बघितलं असेल, पुतळा बघितला असेल, त्या हंबीररावांच्या कन्या होत्या. आणि त्याच्यानंतर पाचवं नातं शंभूपुत्र शाहू महाराज सातारचे, त्यांना दिल्या सगुणाबाई साहेब या घराण्यातल्या. आणि दोन मुली परत तंजावरला दिल्या व्यंकोजीराजांच्या घराण्यात. असं छत्रपतींच्या घराण्यामध्ये एकंदरीत जवळ एकदम जवळचं नात्यातले संबंध असणारे म्हणजे हे घराणे. आणि ह्या घराण्याची परंपरा अशी की आर्मीला टोटल सगळे म्हणजे माझ्या घरातली सतरा सतरावी पिढी आता सध्या सीमेवर उभी आहे. हे कंटिन्यू हंबीररावांच्या नंतर ह्या पिढ्यांचं काय झालं म्हणजे कुणी आहे का नाही हे कोणालाही माहिती पडलं नाही. ज्यावेळी विजयसिंह मोहिते पाटलांनी हे रिनोव्हेशन केलं सगळं, म्हणजे तुम्ही रायगडला गेला असेल तर मेघडंबरी महाराजांची जशी आहे त्याचीच ही प्रतिकृती. आणि जवळजवळ दोन कोटी रुपये म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील पर्यटन मंत्री असताना त्यांनी घातलेली होती. आता हे संपूर्ण देशभर म्हणजे लोक यायला लागलेली इथं. हंबीररावांचं बरंचसं कार्य लोकांना माहीत नाही. त्यांचे सगळे जेवढे पिढ्या होत्या त्या प्रत्येक पिढीमध्ये सैनिक जन्माला आले. सतरा पिढ्या आमच्या आत्ता म्हणजे सतरावी पिढी सध्या आत्ता आहे. हा बोर्ड तुम्ही वाचला असेल, वाचला?
तर हे कंटिन्यू आपण पुढं ठेवलेलं आहे. आणि संरक्षण व्यवस्था तुमच्यामुळं आज माणसं फॉरेस्टमुळं माणसं जिवंत आहेत. एका माणसाला दोन झाडांचा ऑक्सिजन लागतो आणि तुम्ही हे संरक्षण करताय म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये असेल, ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये असेल, तर फॉरेस्टमुळं माणसं जिवंत आहेत हे वाक्य लक्षात ठेवा. लावायचं माहिती नाही तर तोडायचं माहिती नाही. मग ही गोष्ट छत्रपतींना अगोदर कळालेली होती. महाराजांनी त्यांच्या आज्ञापत्रात तशा पद्धतीचा उल्लेख केलेला की निकामी असणारं की ज्याचं जिवंत झाड तोडायचं नाही, त्यावेळी शिक्षा होती प्रचंड. महाराजांनी आज्ञापत्र लिहिलेलं आहे, तर त्याच्यामध्ये तसे उल्लेख आहेत सगळे. तर एक एका माणसाला दोन झाडं ऑक्सिजन पुरवतात. तुमची देशसेवा हे प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये, जसं म्हणजे आर्मीला सीमेवरती जाऊन सेवा करावं असं काही नाही, प्रत्येक माणूस आपापल्या पद्धतीने हे करत असतो. मग तुम्ही तुमच्यामुळं ही माणसं जिवंत आहेत सगळे, म्हणजे आम्ही, तुम्ही आणि आम्ही. मग ही गोष्ट ज्यावेळी लक्षात येईल लोकांच्या, तर त्यावेळी म्हणजे फॉरेस्टला काही काम करावं लागणार, बरोबर? म्हणजे आपण कशामुळे जिवंत आहोत? लोक झाडं लावत नाही पण तोडतात, ही दुर्दैव आहे. परदेशात म्हणजे दत्तक घेतली जातात झाडं, आपल्याकडे आणि लावलेली तर ती व्यवस्थित ठेवली जात नाही. ही त्याच्यामध्ये जनावरं सोडणं, हे करणं, मग ह्याच्यामुळं नुकसान कोणाचं? त्याच माणसाचं, बरोबर? आता तुम्हाला जास्त, मला पण जायचंय पुण्याला, कारण छत्रपती हा विषय असा आहे, आता सगळ्यांच्याकडे मोबाईल आहे. मोबाईलचा शोध कधी लागला कोणाला माहिती? जमू द्या, ते तीनशे सत्तर वर्षापूर्वी महाराजांनी शोध लावला त्याचा. आश्चर्य आहे, एका गडावरून दुसऱ्या गडावरती जाऊन संदेश द्यायचा. तो बिनतारी संदेश यंत्रणा होती, हे आपण यंत्र वापरतो, पण त्याचं फाउंडेशन आहे छत्रपतींचं. काळा धूर असेल, पांढरा धूर असेल, विशिष्ट प्रकारची वाळलेली लाकडं पेटवली की त्याचा काळा धूर तयार होतो, पांढरा धूर, आणि हे कोडवर्ड आहे त्या काळामध्ये. मग ही टेक्नॉलॉजी महाराजांनी इथं तयार केली होती. कुठे डोंगर दिसला अजिबात गड बांधला नाही. समुद्र सपाटीपासून त्याची उंची किती, वरचा टॉप किती, बाजूची झाडी किती, घनदाट अरण्याची म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा सहभाग होता. त्याच्या वाटा कशा आहेत, पाणी किती महिने टिकू शकतं, त्याचं उदाहरण पन्हाळा किल्ला. महाराजांनी म्हणजे त्या किल्ल्याला सहा महिने वेढा पडलेला. सहा महिन्यामध्ये एक अगदी इंचभरही म्हणजे पाणी कमी झालं. मग ही टेक्नॉलॉजी आपण महाराजांच्याकडून शिकली.
हजारो वर्ष पुरल ही टेक्नॉलॉजी महाराजांनी त्यावेळी विकसित केलेली आहे. मग फाउंडेशन मोबाईलचं कोणाचं? महाराजांचं, बरोबर. तर एका साडेतीनशे किल्ल्यावरती एक तासामध्ये मेसेज जातो. आता हे काम करत नाही काही वेळा, पण ते केलं जायचं. पहारे बदलायचे रात्री बारा वाजता. मग ते मशाली तटबंदीला हे दिलेल्या, ते खाली घेतल्या जायच्या, पुढच्याला लगेच सिग्नल जायचा, अरे पहारा बदललेला. तीन प्रहर असायचे, तीन प्रहरी, मग प्रत्येक जण सतर्क असायचा. पहिले जे पहारेकरी असायचे ते बदलले जायचे. आता तुम्ही गडावरती गेला तर तिथं सात तळी, त्याच्यानंतर बहिर्जी नायकांच्या घराण्यातल्या काही समाधी आहेत. हा एक हजार वर्षापूर्वी बांधलेला गड आहे. दुसरा भोजराजा की ज्यानं पन्हाळा किल्ला बांधला, तर त्यांनी हा किल्ला जे बांधलेला आहे दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला अफजल खानाला ज्यावेळी मारला तर त्याच्यानंतर जे अठरा किल्ले घेतले त्यामधला हा एक किल्ला आहे वसंतगड. तर त्याच्या तटबंदीला अठरा टॉयलेट आहेत त्यावेळी बांधलेले. म्हणजे आपले पूर्वज किती प्रगत होते महाराजांच्या पण अगोदर एक हजार वर्ष म्हणजे हे तीनशे ऐंशी चारशे वर्ष धरा महाराजांची ह्याचे म्हणतो, सातशे वर्ष अगोदर म्हणजे आपले पूर्वज प्रगत होते. कारण उघड्यावर जाऊ नका ही संकल्पना एक हजार वर्षापूर्वी. मग आपण काय काही वेळा म्हणतो की आमचे पूर्वज अडाणी होते, अरे आपण अडाणी. ते किती म्हणजे टेक्नॉलॉजी के केवढी मोठी विकसित झाली. किल्ला बघताना तो बांधलाय कसा, त्याचे बुरुज कसे आहेत, तटबंदीला जे तोफ गोळ्याचा जर मारा झाला तर ते गोळे ह्याच्यावरती लागू नयेत आणि तटबंदी ढासळू नये याच्यासाठी तुम्ही राजगड बघितलाय का कोणी? डबल तटबंदी केलेली आहे. कारण पहिली तटबंदी जर पडली तर दुसरी पडू नये, शत्रूला तिथं म्हणजे ही करता येऊच नाही. अशा पद्धतीनं म्हणजे सगळं शिवराय काळायला इतके सोपे नाही. म्हणजे आत्तापर्यंत कुठल्या इतिहासकाराला कोणालाच सांगता आलं नाही. महाराजांच्या बरोबर असणाऱ्या म्हणजे ज्या काही गोष्टी होत्या तर त्या त्याचं आपण ती टेक्नॉलॉजी आपण घेतली नाही आणि प्रत्येक रोज ते आपण वापरतो. म्हणजे पाणी साठवण योजना, महाराजांनी जिवंत झाले तिथं तोफा कधी वापरायची नाही, कारण तोफाचा आवाज जर झाले तर तिथलं पाण्याचं स्तोत्र बदलण्याची शक्यता असते. म्हणून ती तोफ कुठं ठेवली पाहिजे, ती कशी उडवली पाहिजे, ही सुद्धा म्हणजे प्रत्येक गोष्ट टेक्नॉलॉजी वापरून ही केलेली, शास्त्रीयदृष्ट्या त्याचा अभ्यास केला आणि महाराजांनी त्या गोष्टी म्हणजे स्वराज्यामध्ये निर्माण केल्या. आपल्याकडं सैन्य कमी होतं, मग गनिमी कावा हे तंत्र अख्ख्या जगानं घेतलं, पण आपण त्याच्यातलं काहीच घेतलं नाही. मध्यंतरी माझ्याकडे दोन रशियाची माणसं आली होती, तर ते रशियामध्ये बहिर्जी नायकांच्यावर अभ्यास करत होते. आपल्या इथं तालुक्यामध्ये बहिर्जी नायकांच्या वंशज राहतात हे कोणालाही माहिती नाही. स्वप्ने माहीत असेल का तुम्हाला? ती नाईक मंडळी तिथं राहतात.
हे अशा पद्धतीचं दुर्दैव आहे की लोकांना आता हिरोजी इंदलकरांनी किती किल्ले बांधले? सगळे सांगतात दोन बांधले, बरोबर? सिंधुदुर्ग आणि रायगड एकशे दहा किल्ले बांधले. दोन किल्ले बांधले की लगेच त्याला स्वराज्याचा बांधकाम प्रमुख करतील का मला सांगा? मग ते एकशे दहा किल्ले, एकशे आठ किल्ले ते कुठं गेले? त्याचा शोध घेतला पाहिजे. रोज थोडं तरी वाचलं पाहिजे. वाचलं तरच आपण वाचणार. आणि लोकांनी हे फॉलो केलं पाहिजे की बाबा मी समजा माझं एक एक झाड मी लावलंय, जे वाळलेलं आहे ते आपण वापरतोय, मग जिवंत झाड तोडू नका हे महाराजांना कळालं नव्हतं, आपल्याला तरी कळलं. दोन एका माणसाला दोन तीन झाडाचा ऑक्सिजन लागतो. आता राहिलेत का झाडं? तुम्ही लावलेली सुद्धा लोक हे करून उपटून नेतील, पण ते घरात नेऊन लावणार नाही. आता ही वसंतगड टीम ती काम करते, बऱ्याच ठिकाणी लोक काम करायला लागले, पण ज्यावेळी ऑक्सिजन संपेल, जे भास्कर पेरे पाटील काय म्हणतात की मूल जन्माला आलं त्याला आईची गरज नाही, त्याला ऑक्सिजनची गरज आहे. एखाद्या वेळी आई नसेल तर ते जिवंत राहू शकतो, ऑक्सिजन नसेल तर ते जिवंत राहू शकणार नाही. एक साधा पाचवी सातवी शिकलेला माणूस एकोणतीस मे शिकून होतो भास्कर पेरे पाटील, आणि त्या माणसाला हे कळलं. कारण आपण सुशिक्षित म्हणणारे मंडळी हे करत नाही. पण तुम्ही किती हे करणार मला सांगा, लोकांना किती समजून सांगणार, किती हे करणार? निसर्ग वाचला तरच आपण वाचणार आहे, नाही तर अन्यथा हे नाश हा ठरलेलाच आहे. म्हणून प्रत्येकानं आता तुम्ही एकट्याने हे करून नाही चालणार, त्याच्यामध्ये आमचाही सहभाग पाहिजे. आम्ही लोकांना ते समजून सांगितलं पाहिजे. आणि ही आता जिवंत आहे, तर ह्याच्यामध्ये पहिल्यांदा वात घातली जाते, वा अडीच तीन फूट लांबीची वात असते. त्याच्यानंतर दारू घातली जाते त्याच्यामध्ये आणि एका लाकडाच्या साह्यानं ते प्रेस केलं जातं, म्हणजे आपल्या ठासणीची म्हणतो त्या टाईप. आणि त्याच्यानंतर परत नारळाचं केसर असते, त्याचे गोळे घातले जातात आणि ते पॅक केलं जातं. आणि नंतर मग गोळे आणि तुकडे हे त्याच्यामध्ये घातले जातात. आणि ज्यावेळी म्हणजे हे पेटवायची वात, तर त्याच्या बाजूला एक खड्डा असतो, तर तो माणूस बुडेल इथपर्यंत पाणी असतं त्याच्यामध्ये. कारण ओपन ह्याच्यामध्ये जर पेटवलं, आपण फटाका जर हे केलं तर कानात बोटं जातो, बरोबर? मग हे ह्याचा एवढा मोठा आवाज असतो की त्याचा हार्ट फेल होण्याची शक्यता असते, मरण्याची जागेवरती शक्यता असते. म्हणून ते बाजूला खड्डा केलेला असतो, कारण पाण्यामध्ये आवाज येत नाही. आत उडी मारली त्यांनी, कान पकडले असेल, खाली आवाज होईपर्यंत तो आवाज त्याला जाणवतो, पण त्याची तीव्रता कमी होते. ही टेक्नॉलॉजी शिवराय कळायला सोपे आहेत का म्हणजे अवघड आहे? हा?
एवढं तीनशे सत्तर वर्षापूर्वी ज्यांनी सांगितलं की जिवंत घर करून.
आज आम्ही ह्या ठिकाणी येऊन समाधीस्थळाचे दर्शन घेऊन माहिती घेतली आहे. तुम्ही पण या ठिकाणी अवश्य भेट द्या व समाधीस्थळाचे दर्शन घेऊन माहिती घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.